सिग्नलला 5 सेकंद बाकी असताना आपण गाडी पुढे नेतो, हा कायदेशीररित्या गुन्हा आहे का मित्रांनो? नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट PV Joshi आज परत आपल्याशी एका नवीन आणि महत्त्वाचा विषय आणि रोजच्या जीवनातील आपल्याला लागणारा विषय या संदर्भात आपण कायदेशीर चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर का सिग्नलला 5 सेकंद बाकी आहेत आणि त्या केसमध्ये आपण गाडी पुढे नेतोय म्हणजे हा कायदेशीररित्या गुन्हा आहे का? आणि जर हा कायदेशीररित्या गुन्हा आहे तर कुठल्या सेक्शन अंतर्गत आपल्यावर गुन्हा नोंदवता येतो आणि आपले ग्राहक म्हणून आपले कुठले कुठले हक्क आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. बरोबर आहे. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा हे बघू मित्रांनो की आपल्याला सिग्नल काय सांगत असतो, सिग्नलचे जे साईन आहेत त्यावर आपल्याला काय कळतं. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की लाल <clears throat> जर लाईट लागला म्हणजे काय म्हणतोय तो, स्टॉप, थांबा. येलो कलरचा लाईट जर लागलेला आहे तर त्याचं म्हणणं काय आहे की सावधान व्हा, जरा गाडी शांत करा, थांबा. बरोबर आहे. आणि तिसरा आहे ग्रीन सिग्नल म्हणजे पुढे जा. हे तिन्ही सिग्नलबद्दल आपल्याला सर्वांना माहीतच आहे. पण बऱ्याच वेळेला येलो किंवा रेड सिग्नलचा काउंटडाऊन चालू असतो आणि काउंटडाऊन चालू असताना आपण आपली गाडी पुढे नेतो. बरोबर आहे. बऱ्याचशा वेळेला लोक काय म्हणतात, 5 सेकंद बाकी आहेत, चला गाडी पुढे काढूया. पण कायदा काय सांगतो, पण नियम काय म्हणतात, त्यामुळे नियमानुसार जर का रेड काउंटडाऊन चालू आहे आणि 5 सेकंद जर बाकी आहे तर तुम्ही गाडी पुढे न्यायला नाही पाहिजे. हे कुठल्या कायद्याअंतर्गत सांगितलेले मित्रांनो, हे MotorVehicleAct 1988 अंतर्गत गुन्हा मानलेला आहे. तसेच आत्ताचे जे TrafficViolation Rules आहेत 2021 त्याच्यानुसारही हा गुन्हा मानलेला आहे. बरोबर आहे. त्यामुळे कुठलाही <clears throat> red सिग्नलचा काउंटडाऊन चालू आहे म्हणजे त्याचा अर्थ काय, त्याचा इशारा काय की गाडी पुढे नेऊ नका असा संकेत तो देतोय. ग्रीन सिग्नल म्हणजे काय, गाडी पुढे नेऊ शकता. आणि अशा केसमध्ये कायदेशीर परिणाम काय होईल मित्रांनो, जर का 5 सेकंद बाकी होते सिग्नलला आणि तरीही तुम्ही तुमची गाडी पुढे नेली, क्रॉस केली, तर पहिले काय होऊ शकतं, कायदेशीररित्या पॅनल्टी लागू शकते तुम्हाला, चलान फाटू शकतो तुमच्यावर. किती रुपयाचं फाटू शकतं, 500 रुपये ते 1000 रुपयाचा दंड लागू शकतो मित्रांनो. आणि परत वारंवार दुसऱ्यांदाही तुम्ही असंच जर ऑफेन्स केला तर 2000 पर्यंत दंड आहे मित्रांनो. आणि आता फौजदारी गुन्ह्याअंतर्गत कुठले गुन्हे दाखल होतात तुमच्यावर, जर का 5 सेकंद बाकी आहेत, सिग्नल चालू आहे आणि त्या केसमध्ये तुम्ही गाडी काढली तर 279 अंतर्गत IPC rash ड्रायव्हिंगचा गुन्हा नोंदवला जातो. तसेच 337 आणि 338 अंतर्गत तुम्ही गाडी चालवली आणि एखाद्याला इंजुरी झाली, दुखापत झाली तर त्या अंतर्गतचा गुन्हा दाखल होतो.
आणि एखाद्या वेळेला तुम्ही सिग्नल तोडलं आणि एखाद्या माणसाचा मृत्यू झाला, बरोबर आहे, तर त्या केसमध्ये IPCचं सेक्शन 304A अंतर्गत डेथ बाय निग्लिजन्स, निष्काळजीपणामध्ये मृत्यू, या अंतर्गत तुम्हाला शिक्षेस पात्र धरल्या जाईल, बरोबर आहे. आता आपण हे समजून घेऊ की तुम्हाला थांबवू शकतात का ट्रॅफिक पोलीस असं सिग्नल तोडल्यानंतर? होय, 100% थांबवू शकतात मित्रांनो. कारण आता आपल्याला माहीतच आहे की डिजिटल कॅमेरा आलेले आहेत, डायरेक्ट कॅमेरा बसवले, AI cameras आलेले आहेत, CCTV फुटेजनुसार तुम्हाला डायरेक्ट घरी चलान येत आहे. तसेच तिथला जो ट्रॅफिक पोलीसवाला आहे तो सुद्धा तुम्हाला थांबवू शकतो. त्यामुळे नियम काय आहेत, आपण सिग्नल पाळलं पाहिजे, पूर्ण सिग्नल पाळलं पाहिजे. जे आपले 5 सेकंद बाकी आहेत त्यावेळेस सुद्धा आपण गाडी पुढे नेली नाही पाहिजे. ज्यावेळेस ग्रीन सिग्नल होईल त्यावेळेसच आपण गाडी पुढे नेली पाहिजे. आता आपण महत्त्वाच्या टिप्स काय आहेत ड्रायव्हिंगच्या, आपण ते महत्त्वाचे समजून घेऊ. येलो कलरचा लाईट दिसला म्हणजे आपण गाडी स्लो करायची आहे मित्रांनो, थांबवायची आहे. रेड कलरचा जर लाईट असला तर आपल्याला पूर्णपणे गाडी थांबवायची आहे, बरोबर आहे. आणि ग्रीन सिग्नल झाल्यावरच आपल्याला गाडी सुरक्षित राहा. थोडासा वेळ जास्त लागला तर, उशीर झाला तर चालेल, पण जीव महत्त्वाचा मित्रांनो. त्यामुळे सुरक्षित राहा, नियम पाळा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.